आणि गाव माझा तुमचा अ, जो प्रोजेक्ट आहे त्याबद्दल तुम्ही थोडक्यात काय सांगणार?
अ, आतापर्यंत खूप बचत गट झालेले आहे, तुम्हालाही माहिती आहे. पण गाव माझा उद्योग फाउंडेशन हे महिलांना गाव तिथे उद्योजक अशी एक संकल्पना आहे आणि त्या संकल्पना अंतर्गत आपण एका गावामध्ये कमीत कमी तीस ते पन्नास लोक आपण उद्योजक बनवणार आहे एका गावामधून. आणि उद्योजकच नाही तर त्या मालकीन म्हणून आपण त्यांना बनवणार आहे. म्हणजे गाव माझा उद्योग फाउंडेशन महिलांच्या उद्योगासाठी काम करते, कारण गाव माझा उद्योग फाउंडेशन हे गव्हर्नमेंटकडे सेक्शन एट अंतर्गत रजिस्ट्रेशन आहे. आणि गाव माझा उद्योग फाउंडेशनने असा विचार केला की जे C M E G P आहे, P M E G P आहे, या स्कीम अंतर्गत जे गव्हर्नमेंटकडे जो महिलांचा फंड्स आहे, जे महिला उद्योगासाठी मागणी करायला पाहिजे, त्या एकत्र येऊन मागणी करत नाही. आणि त्या जेव्हा एकत्र येऊन मागणी करतील तर हा जो प्रोजेक्ट आहे किंवा हा जो प्रकल्प आहे तो महिलांच्या उद्योगासाठी एक सोन्याची सुवर्ण संधी म्हणून घेऊन येईल. कारण महिलांना आतापर्यंत आपण बघितलेलं आहे की महिला अ, मजुरी वर्ग आहे, सर्वच मजूर वर्ग, त्यांना बाराही महिने नोकऱ्या सॉरी मजुरी नसते. आणि त्या मजुरी नसल्यामुळे त्या महिलांच्या घरामध्ये जी कंडिशन असते, जे त्यांच्या घरात पैसा नसतो किंवा त्यांच्या ज- आर्थिक ज्या गरजा असतात, अन्न वस्त्र निवारा, ह्या सुद्धा आजकाल पूर्ण होत नाही. त्याच्यामधून जे गाव माझं उद्योग फाउंडेशन आहे, ह्या महिलांच्या जे काही महिला उद्योजक बनणार आहे त्यांना या एका ग्रुपला पंचवीस महिलांच्या ग्रुपला पन्नास लाखाचा जो उद्योग मिळेल त्या उद्योगाच्या मालकीना त्या म्हणून राहतील. आणि ज्या महिलांना आपण मालकीना म्हणून घेत आहे त्यांचं एका एम I D सीच्या ठिकाणी हा प्रोजेक्ट उभा होऊन एका विधानसभेला दोनशे युनिट असे पंचवीस महिलांच्या पन्नास पन्नास लाखाचे दोनशे युनिट एका ठिकाणी उभे होतील. आणि हा सर्व गाव पातळीवरचा जो प्रोजेक्ट आहे तो एका विधानसभा लेवलला जाऊन त्या महिलांना जे काही आपण अ, घरामध्ये जे खाद्यपदार्थ बनवतो त्या खाद्यपदार्थांचं सगळं प्रोडक्शन तयार होऊन आपल्या महिलांच्या जे काही आपण गाव माझा उद्योग फाउंडेशन मार्फत त्या महिलांच्या कंपन्या उभ्या करण्यापासून, त्यांच्या जागा मिळवून देण्यापासून, त्या महिलांना त्यांचं मार्केटिंग करण्यापासून, त्यांचं प्रोडक्शन तयार करण्यापासून ही सर्व जबाबदारी गाव माझा उद्योग फाउंडेशन घेत आहे. आणि त्या अंतर्गत त्या महिलांना मालकीना म्हणून त्यांना त्याचं प्रॉफिट जे काही आहे साठ टक्के महिलांना, तीस टक्के ॲडव्हर्टाईज ब्रँडिंगला आणि दहा टक्के आपल्या गाव माझा उद्योग फाउंडेशनला त्याच्यामधून मिळणार.
अ, मॅडम, गाव माझ्यावर फार छान प्रकल्प चालू आहे, पण आता एवढी महिला आपण जोडणार आहोत. आता यामध्ये काही यांचे काही भांडण वगैरे तर काही होणार नाही ना पुढे?
अ, नाही नाही, आपण तो रोलच ठेवलेला नाही आहे. बघा, एक पंचवीस महिलांचा ग्रुप करणार आहे, तर पंचवीस महिलांच्या ग्रुपला आपण त्यामध्ये पाच महिला जे आपण नियुक्ती करणार आहे ते आपल्या ग्रुप चालवायला नियुक्ती करणार आहे आणि त्यांना त्याच्यामधून मानधन पण मिळणार आहे. अध्यक्षाला वीस हजार रुपये, सचिव उपाध्यक्षाला पंधरा पंधरा हजार रुपये, त्यांच्या अंडरमध्ये ज्या आणखी सचिव, सहसचिव आणि कोषाध्यक्ष आहेत त्यांना साडेबारा साडेबारा हजार रुपये. हे पाच लोक वेळ देणार आहे म्हणून यांना पगार मिळणार आहे. पण उरलेले जे पंचवीसही लोक आहे, पंचवीस मधले पाच जे आपण म्हणतोय त्यांना पगार मिळणार आणि उरलेले जे पंचवीस मधले पंचवीसही लोकांना घरी बसल्या साठ टक्के प्रॉफिट मिळेल. यातून जे व्यक्ती वेळ देणार, ज्या व्यक्तीला वाटलं आहे की मी हे त्यांच्या वय, शिक्षण, अनुभवानुसार आपण त्यांना काम देऊ आणि त्याच्यानुसार त्याचं पेमेंट त्यांना पैसे वेगळे मिळेल आणि सर्व लोकांचे पैसे आपापल्या अकाउंटला मिळतील. याच्यामध्ये.
हेवे दावे करायचा काही प्रश्नच येणार नाही, कारण कोणतीही महिला कोणत्या महिलेवर डिपेंड राहणार नाही. ती महिला स्वतःच्या स्वतः त्या ग्रुपमध्ये राहील. पंचवीस महिलांचा जरी हा ग्रुप असेल तरीही त्या महिलांना कुठल्याही महिलेवर कुठल्याही महिलाचं काहीही डिपेंड राहणार नाही. त्याच्यामुळे हेवे दावे आणि भांडणं होणार नाही.
मॅडम, आपल्या गाव माझ्या उद्योग फाउंडेशन आरोप प्रत्यारोप सुरूच आहे, हजार रुपये घेत आहे, ते कशासाठी ते नेमकं ते समजून.
ओके ओके ठीक आहे. अं, बघा, जो गाव माझा उद्योग फाउंडेशन आपण प्रोजेक्ट राबवत आहोत तो महिलांच्या अं, मालकीना म्हणून आणि महिलांना स्वतःच्यावर उभं करण्यासाठी राबवत आहे. त्या महिलांसाठी जो खर्च येतो, उद्यमी सर्टिफिकेट काढणं आहे, जी एस टी कर काढणं आहे, सर्टिफिकेट काढणं आहे, त्याच्यानंतर आपल्याला बँकमध्ये त्यांचं प्रपोजल जे प्रोजेक्ट रिपोर्ट सबमिट करणं आहे, त्याच्यासोबत सोबत त्या लोकांना एक बँकेचं आपल्याला अकाउंट पण काढलं जातं. जी आरनुसार एस सी एस टीला पाच टक्के, ओबीसीला दहा टक्के रक्कम त्या अकाउंटला भरावी लागतात आणि हा सगळा खर्च हा गाव माझा उद्योग फाउंडेशन त्या मार्जिन मनी उभा करतो. आणि जे एम I D सीला आपण जे जागा मागवतो त्याच्यासाठीही पाच टक्के दहा टक्के मार्जिन मनी भरावा लागतो. हा सगळा जो खर्च आहे तो चुकीच्या महिलेवर होऊ नये आणि जो काही आपण हजार रुपये नोंदणी श- घेतो त्याची रीतसर आपण त्यांना पावतीसुद्धा देतो. आता एका गावामधून आपल्याला फक्त एक ग्रुप घ्यायचा आहे किंवा दोन ग्रुप लोकसंख्येनुसार, तर जेव्हा आपण त्या महिलांची नोंदणी जर फ्रीमध्ये केली तर पूर्ण गाव आपल्या मागे लागेल. उद्या सरपंच भाऊ सुद्धा म्हणतील की आमच्या गावातल्या तुम्ही पंचवीस महिला ह्याच का बरं घेतल्या, आणि जर त्या महिलांचं काही गुंतवणूक घेतली नाही तर त्या महिलांना त्याचं महत्त्व कसं कळेल, बरोबर आहे. आणि हा खर्च त्या महिलेवर का बरं करायचा जिचे हजार रुपये पण गुंतवणूक नाही होणार. हा प्रोजेक्ट त्या महिलांचा आहे, त्या स्वतःच्या महिलांचा, त्या स्वतःच्या स्वतः आपण त्या महिलांना उभं करत आहे स्वतःच्या पायावर, पण त्यांचे हजारो रुपये गुंतवणूक नसेल तर आपल्याला विश्वास कसा होईल की त्या लोकांना आपण हे करत आहे, म्हणजे त्या महिला आपल्याला जोडणार आहे. आणि फुल नाही फुलाची पाकळी त्यांना गुंतवल्याशिवाय त्यांनाही विश्वास कुठे होईल की आपण त्या प्रोजेक्टला जोडलेला आहोत, बरोबर आहे. राहिली आरोप आणि प्रत्यारोप, तर आजकाल प्रत्येक लोकच आरोप आणि प्रत्यारोप करतातच, त्याच्यात काहीच प्रॉब्लेम. जेव्हा चांगले कामं करता तुम्ही तर आरोप होणारच आहे आणि आम्ही त्याला सक्षम आहोत. त्यांनी कुठेही एखाद्या पोलीस स्टेशनला जरी आमची जाऊन कंप्लेंट केली तर आम्ही त्याला सक्षम आहोत. डॉक्युमेंट देऊन दोन तीन पोलीस स्टेशनमध्ये आमची कंप्लेंट झाली आणि आम्ही सुटून आलो आहे. त्याच्यामुळे काही आम्हाला कोणी अटक करणं हा विषयच नाही आहे. जर त्यांच्याकडे.
वर आपको क्या सीखने को मिला?
नमस्कार, मेरा नाम मीना चंद्रकांत झारखंडे. मैं गांव माझा में डी सी पद पर काम कर रही हूँ और मुझे इसमें आज की जो मीटिंग थी, सभा, हमारी सभा में उपस्थिति शंभर महिला की थी, जिसमें सारी सारी महिलाओं का योगदान है और वो सब सहमत है कि हम जुड़ना चाहते हैं और खुद ही उद्योजक बनना चाहते हैं। और उद्योजक बनाने के लिए जो ये फंड आ रहा है, तीस साल से पेंडिंग में जा रहा है, लेकिन हमें ये पेंडिंग में अब नहीं जाने देना है और हमारा मेलघाट का विकास करना है। और सारी महिलाएं जितनी बेरोजगार है और मेलघाट में जितना भी विकसित है योजना के तहत, उसे हमें लाकर अपना ये काम शुरू करना है। और रोजगारी सबसे ज़्यादा बेरोजगारी है, जिसके लिए हमें उद्देश्य मिला है और हम इसे करना है और सक्षम बनना ही है और आगे जाना है, जिसमें हमारी पूरी महिलाओं का संगठन है और संगठन मजबूत रहेगा और बनाकर हम रहेंगे, नहीं भी है और आगे भी बढ़ाएंगे और इसमें आपका भी सहयोग चाहिए।
अ, तर गाव माझा बद्दल आपण या प्रोजेक्टबद्दल आपण जा माहिती घेतलेली आहे.